मुलुंड ईस्टला मी आज आरतीला आले होते आणि उद्यापासून पालखी सोहळा सुरू होतोय. तर निशा ते आपल्याला काहीतरी गोष्टी सांगणार आहेत की पालखी सोहळा कधी स्टार्ट होणार आहे आणि काय काय असणार आहे, सांगा.
श्री स्वामी समर्थ. आता पालखी सोहळ्याची थोडीशी माहिती सांगते. शनिवार आहे, म्हणजे 16 डिसेंबर आहे. पालखी निघाल्यानंतर आपण स्टेशनला जाणार आहोत. स्टेशन नंतर पामेकरमधून गव्हाणपाड्याला येणार आहे आणि गव्हाणपाड्यातून म्हाडा कॉलनीमध्ये येणार आहे संध्याकाळी. तर आणि नंतर म्हाडा कॉलनीतून परत आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये पालखी येणार आहे. तर ही असे पालखीचं नियोजन आहे. बरोबर 4 वाजता पालखी इथून निघणार आहे. तर मुलुंड हायवेवरून आल्यानंतर हायवेच्या आतमध्ये एक गेट दिसतं, तिथे स्वामींचा मठ दिसतो. तर तुम्हाला यायचं असेल तर मुलुंड ईस्ट मोरया तलाव म्हणजे गणेश विसर्जन तलाव आहे, त्याच्याच बाजूला आपलं दिंडोरी प्रणित सेवा केंद्र मुलुंड पूर्वमध्ये हे मठ आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हा.
असं सहभागी व्हा.
आणि गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचं 20 तारखेपासून 27 पर्यंत आहे. तर गुरुचरित्र पारायणाला जर बसायचं असेल तर बाकीच्याही सेवा आहेत. गुरुचरित्र करायचं नसेल तर बाकीच्या सेवा आहेत, त्यासुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. तर तुम्ही पालखीचा आणि गुरुचरित्र पारायणाचा लाभ घ्यावा आणि जरूर मुलुंड केंद्रामध्ये भेट द्यावी. श्री स्वामी समर्थ.
येस, जसं ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच लाभ घ्या. मीही उद्या जमल्यास पालखी सोहळ्याला येईन, कारण बाबा उद्या चाललेत गावी, त्याच्यामुळे ती एक धावपळ सुरू आहे माझी. तर मग श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.